मला सांग, चढत्या क्रमात संख्या कशी असते? कशा क्रमात असतात?
छोटी, त्याच्यापेक्षा थोडी मोठी, अजून मोठी.
हां, आणि मग चढत्या क्रमातली मधली संख्या जर तुम्हाला ओळखायला लावली तर ती संख्या पहिल्या संख्येपेक्षा मोठी का छोटी?
थोडीशी मोठी.
आणि शेवटच्या संख्येपेक्षा?
अजून मोठी.
नाही, शेवटच्या संख्येपेक्षा. शेवटची संख्या मधली आणि पहिली. चढत्या क्रमात कसं?
छोटी.
हां, चढत्या क्रमात कशी असते?
छोटी, मोठी, मोठी.
मोठी, मोठी. मग शेवटच्या संख्येपेक्षा मधली संख्या काय असणार? छोटी असणार, बरोबर.
छोटी.
आणि तेच उतरता क्रम कसा असतो?
मोठी, छोटी, छोटी.
छोटी. आणि उतरत्या क्रमातली समजा मधली संख्या तुम्हाला विचारली, मधली संख्या ओळखायला लावली, हं, तर मग ती संख्या पहिल्या नंबरच्या संख्येपेक्षा मोठी असणार का छोटी असणार?
मोठी.
मोठी असणार का? उतरता क्रम काय असतो? मोठा, छोटा, छोटा. मग पहिली संख्या ही दुसऱ्या संख्येपेक्षा मोठी असणार, बरोबर की नाही? समजा आपल्याला सात, आठ, नऊ ही संख्या आहे, ही उतरत्या क्रमानं कशी लावशील तू?
सात, आठ, नऊ.
हं.
नऊ, आठ, सात.
हां, मग आता त्यातला मधला अंक कोणता आहे?
आठ.
आठ. मग आठ हा संख, पहिली संख्या कुठली होती? नऊ.
नऊ.
नऊ पेक्षा आठ हा अंक काय आहे?
छोटा.
छोटा. आणि शेवटची संख्या कोणती आहे?
सात.
सात, बरोबर. मग सात पेक्षा आठ काय आहे?
मोठा.
मोठा. म्हणजे उतरत्या क्रमात मधली संख्या ही पहिल्या संख्येपेक्षा छोटी आणि शेवटच्या संख्येपेक्षा
मोठी.
मोठी असते. आणि चढत्या क्रमात ह्याच्या विरुद्ध असतं, कारण चढता क्रम छोटी, मोठी, मोठी, म्हणजे सात, आठ, नऊ हा कुठला क्रम झाला?
चढता.
चढता क्रम. मग त्याच्यात मधला अंक कुठला आला? आठच आला.
आठ.
मग चढत्या क्रमामध्ये पहिला अंक कोणता आहे?
सात.
सात हा आठ पेक्षा मोठा का छोटा?
छोटा.
छोटा. म्हणजे चढत्या क्रमात जर मधला अंक विचारना विचारला तर तो पहिल्या संख्येपेक्षा मोठा असतो, हं? आणि शेवटच्या संख्येपेक्षा छोटा असतो.
छोटा.
आलं लक्षात चढता उतरता क्रम? ओके.
मला तर चढता उतरता क्रम समजला, तुम्हाला समजला ना?